उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी palgharमध्ये येत आहेत. वाढवण बंदराच्या कामाचं भूमिपूजन सोहळ्यासाठी मोदी येणार आहेत आणि palgharमधल्या वाढवण बंदर हे देशातलं सर्वात मोठं बंदर असल्याची माहिती आहे. गेल्या महिनाभरामध्ये मोदींचा maharashtraतला हा तिसरा दौरा असणार आहे. या सोहळ्यासाठी आता ही जय्यत तयारी करण्यात येते. मात्र स्थानिकांचा विरोध असल्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. तर उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे palgharमध्ये येणार आहेत वाढवण बंदरासाठी आणि काय नेमकी इथली परिस्थिती आहे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी हर्षद पाटील यांनी.
केंद्र सरकारचं महत्वाकांक्षी असलेला प्रकल्प म्हणजे वाढवण बंदर आणि या वाढवण बंदराचा भूमिपूजन सोहळा 30 ऑगस्ट रोजी palghar येथे पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. आपण पाहू शकता याच ठिकाणी palgharच्या सिडको मैदानावर हे भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. जे वाढवण बंदर आहे ते देशातलं सर्वात मोठं बंदर असणार आहे. 40 ते 50 हजार लोक उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर जय्यत अशी तयारी प्रशासनाकडून सुरू आहे. दुसरीकडे मात्र जर विचार केला तर या वाढवण बंदराला स्थानिकांचा मोठा विरोध आहे. पोलीस बंदोबस्त वाढण्याची शक्यता आहे. एकूणच 30 ऑगस्ट रोजी palgharमध्ये हा सोहळा पार पडणार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात तयारी सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. व्हिडिओ जर्नलिस्ट नाजिम खतीबसह हर्षद पाटील, झी मीडिया, palghar.
Zee 24 Taas.